म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत की गर्दीचं ठिकाण असतं मोठं आणि तिथे चपलांचा ढीग पडलेला असतो किंवा देवळात जातो आपण, चपला बाहेर काढतो आणि देवळात जातो. तुम्ही असं बघितलं असेल की भारत किती शिस्तीचा देश आहे. ते जर बघायचं असेल तर तो चपलांचा ढीग आठवा. कशा चपला पडलेल्या असतात, मुझे क्या मालूम, इकडे तिकडे अशा पडलेल्या असतात. डाव्या चप्पल जवळ उजवी चप्पल, असं जर दृश्य तुम्हाला दिसलं तर 1 लाख रुपये मी तुम्हाला द्यायला तयार आहे. म्हणजे शिक्षणाने एक साधी गोष्ट पण आपल्याला शिकवली नाही की चपला कशा काढाव्या, चपला कशा ठेवाव्या. आता मग मी पुढे जात नाही की आपण कपडे कसे ठेवतो घरात. आणि आता तुमचे जे आई वडील आहेत सध्याचे, त्यांना पालक म्हणावं का मालक म्हणावं असा प्रश्न माझ्यापुढे पडतो. म्हणजे तुम्ही सायन्सला जायचं का आर्ट्सला जायचं, तुम्ही लग्न करायचं का करायचं नाही, करायचं तर कोणाशी करायचं, हे सगळं ठरवणारे आपले ते मालक असतात, पालक नावाचे. म्हणजे आपण कुणासाठी जगतो असा केव्हा तरी प्रश्न तुम्ही हळूहळू मोठे व्हायला लागला की तुम्हाला आणखीन पडायला लागेल. शिक्षणाचं सगळ्यात मोठं लक्षण कोणतं असं जर तुम्ही मला विचाराल तर शिक्षणाने प्रश्न पडले पाहिजे. सुदैवाने आपलं शिक्षण प्रश्न नाही पाडत आपल्याला, आपल्याला प्रश्नांची उत्तरं द्यायला शिकवतं, आणि ते पण वस्तुनिष्ठ जास्त, विवरणात्मक कमी. शिक्षणाचा आपला जो विकास आहे हा विवरणाकडून वस्तुनिष्ठतेकडे, म्हणजे सब्जेक्टिव्हकडून ऑब्जेक्टिव्हकडे आपलं शिक्षण निघालेलं आहे. आणि जगात बरोबर उलटं शिकवलं जातं. आता तुम्ही सगळे कॉलेजला येता, म्हणजे 16वं वय तर पूर्ण झालं असेल धोक्याचं, म्हणजे धोक्याचं वय ओलांडून तुम्ही 16 वय धोक्याचं धोक्याचं ऐकलंय ना तुम्ही? माझं आवडतं गाणं आहे, तुमचं आवडतं आहे की नाही कोणास ठाऊक. म्हणजे.